नमस्कार सर. कै. मनोहर मारोतराव भागानगरे यांच्या पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी सौ चंद्रकला प्रमोद अमृतकर, धुळे, बाप कविता सादर करीत आहे. सारे वर्णन आईची वेडी माया, पण बाप असे कुटुंबाचा पाया. बाप हर प्रकारे कष्ट करतो, मुलांकरिता छत्रछाया धरतो, ढाल बनवून उभा राहतो दिनरात, हिम्मत नाही कोणाची येण्याची घरात. बापाची माया अपरंपार, त्रिभुवन शोधूनही नाही सापडणार. संस्काराने घडविले हा आमचा अभिमान, तुम्हामुळे जगी असे आम्हा मानपान. खिसा रिकामा असला तरी नाही कधी म्हणाले नाही. बापापेक्षा श्रीमंत कोणी नाही, त्रैलोक्यातही सापडणार नाही. ज्यांनी दाखविली दुनिया सारी, त्यांच्यासाठी काय लिहावे सुचेना अंतरी. दुःखाचा डोंगर कोसळला बाप आठवतो, कारण ती पेलवण्याची शक्ती त्यांच्यात असते. बाप असो वा आई, सर्व सृष्टी त्यांच्यावर चालते. त्यांच्या निघून गेल्यावर जग शून्य होते, जग शून्य होते, जग शून्य होते. धन्यवाद.